सुखदेवने विचारलं, अगं सुमित्रा, काय करत आहेस? आज रविवार आहे ना, मग इतक्या लवकर का उठलीस? सुमित्रा हसत म्हणाली, अहो, काल रात्री धीरज उमाला सांगत होता की खूप दिवस झाले मूग डाळीचे चिले खाल्ले नाहीत. उमाकडे फक्त रविवारच असतो तिच्या कामांसाठी. म्हणून ती म्हणाली, आई तुम्ही बनवून द्या. मी रात्रीच डाळ भिजवली होती, म्हणून म्हटलं त्यांच्या उठण्याच्या आधीच सगळं तयार करावं. बंटीने हलव्याची मागणी केली होती, म्हणून त्याच्यासाठी हलवा बनवत आहे. सुखदेवने हळूच म्हटलं, ठीक आहे सुमित्रा, पण तुझ्या तब्येतीची काळजी घे. इतक्या लवकर उठून कामं करू नकोस. सुमित्राने समाधानाने उत्तर दिलं, मुलांच्या आनंदातच माझा आनंद आहे. मला घरकाम करायला आवडतं. चला, मी तुमच्यासाठी आलं घालून चहा आणते. सुमित्रा केवळ आदर्श गृहिणी नव्हे तर चांगली पत्नी, आई, सासू आणि आजी होती. तिने नेहमीच घरातील सगळ्यांची काळजी घेतली होती. उमाकडे नोकरीमुळे वेळ कमी असायचा, त्यामुळे सुमित्रा घराची जबाबदारी सांभाळायची. एके दिवशी धीरजने विचारलं, उमा, माझी वेट मशीन कुठे आहे? कालपासून शोधतोय. उमा म्हणाली, धीरज, मी व्यायाम करत आहे. मला रविवारच मिळतो स्वतःसाठी. बाकीच्या दिवशी ऑफिसच्या कामाचा ताण असतो. कृपया तू स्वतःच शोध. सुमित्रा तिथेच उभी होती. ती म्हणाली, धीरज बेटा, वेट मशीन पलंगाखाली ठेवली आहे. शांताबाईंनी झाडू मारताना हलवली असावी. धीरजने हसत उत्तर दिलं, हो उमा, तूच ठेवली होतीस ना? तुला काही लक्षात राहत नाही. ठीक आहे, सोडून दे. माझ्यासाठी बनाना शेक बनव. उमाच्या डोळ्यात चिडचिड दिसत होती. ती म्हणाली, धीरज प्लीज तू स्वतःच बनाना शेक कर, माझा व्यायाम थांबेल. सुमित्रा लगेच म्हणाली, अरे तुमचं भांडण थांबवा. धीरज, तुझा शेक आधीच केला आहे. उमा, तुझ्या ग्रीन टीसाठी पाणी उकळत ठेवले आहे.
उमा म्हणाली, thank you आई, पण आज माझ्या मैत्रिणी येणार आहेत. त्यांच्यासाठी चहा पकोडे तयार करू शकाल का? सुमित्रा हसत म्हणाली, अगं त्यात काय मोठं आहे, मी लगेच करते. त्यानंतर उमाच्या मैत्रिणी आल्या. त्यांनी खूप गप्पा मारल्या आणि त्यात उमाने त्यांच्यासमोर असं बोलून टाकलं की माझ्या सासूला गोड बोलून फसवणं खूप सोपं आहे. त्या सगळं काम पटापट करतात. हे ऐकून सुमित्राच्या मनाला खूप वाईट वाटतं. तिला वाटलं, मी इतकं काम करते त्यासाठी यांना फक्त फसवणूक म्हणायचं. पण ती शांत राहिली. दुसऱ्या दिवशी अचानक माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. ती म्हणाली, खूप दिवस झाले मी माहेरी गेले नाही. आता काही दिवस तिथे जाईन. उमा थोडीशी काळजीत म्हणाली, आई तुम्ही गेलात तर मी सगळं कसं सांभाळणार? सुमित्राने शांतपणे उत्तर दिलं, तुमचं काम सोपं व्हावं म्हणून रोजच्या कामांची यादी लिहून ठेवली आहे. सुमित्राच्या जाण्याने घरातील सगळ्यांची गैरसोय झाली. उमाला लक्षात आलं की सुमित्राने घेतलेल्या जबाबदाऱ्या किती महत्त्वाच्या होत्या. राहुल, बंटी आणि उमा हे सगळेच सुमित्राच्या परतण्याची वाट पाहत होते. 2 आठवड्यांनी सुमित्रा परत आली. तिला पाहून उमा धावतच आली आणि तिला मिठी मारत म्हणाली, आई तुमच्याशिवाय घरात काहीच नीट होत नाही. तुम्ही घराचा खरा आधार आहात. सुमित्रा हसत म्हणाली, मला ठाऊक होतं, पण तुम्ही आता तरी हे समजलात हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला, बंटीचा आवडता पिवळा भात तयार करते. सुमित्राच्या या अनुभवाने उमाला आणि कुटुंबाला एक महत्त्वाचा धडा शिकवला. घरातील मोठ्या माणसांचे महत्त्व काय असते, त्यांचे कष्ट आणि त्याग यांची किंमत ओळखणं किती गरजेचं आहे हे उमाला पटले. ही कथा केवळ एका सासूसुनेची नाही, तर प्रत्येक कुटुंबातील नात्यांचे महत्त्व, जबाबदाऱ्या आणि प्रेम अधोरेखित करणारी आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.